विनोबा भावे यांची Geetai Adhyay अठरावा मोक्ष संन्यास योग. उपसंहार, फलत्यागाची पूर्णता, ईश्वरप्रसाद. अर्जुन म्हणाला, संन्यासाचे कसे तत्व, त्यागाचेही कसे असे, मी जाणू इच्छितो कृष्णा, सांगावे वेगवेगळे. श्री भगवान म्हणाले, सोडणे काम्यकर्मे तो ज्ञाते संन्यास जाणती, फळ सर्वची कर्मांचे सोडणे त्याग बोलती. दोषरूपची ही कर्मे सोडावी म्हणती कुणी, न सोडावीची म्हणती यज्ञदान तपे कुणी. तरी ह्या विषयी ऐक माझा निश्चित निर्णय, त्याग जो म्हणती तोही तिहेरी भेदला असे. यज्ञदान तपे नित्य करणी आवश्यक, न सोडावीचिती होती ज्ञानवंतास पावक. परीही पुण्यकर्मेही ममत्व फळ सोडुनी, करणे योग्य हा माझा जाण उत्तम निर्णय. नेमिले कार्य जे त्याचा संन्यास न जुळेचितो, केला तसा जरी मोहे त्याग तामस बोलिला. कष्टामुळेची जे कर्म सोडणे आंग राखुनी, त्याग राजस तो वांझ न देखे आपुले फळ. करणे नेमिले कर्म कर्तव्यची म्हणूनिया, ममत्व फळ सोडूनी त्याग तो मान्य सात्विक. कर्मी शुभाशुभी जेव्हा रागद्वेष न राखतो, सत्वात मुरला त्यागी ज्ञाने छेदूनी संशय. अशक्य देहवंतास सर्वथा कर्म सोडणे, म्हणून जो फलत्यागी तो त्यागी बोलिला असे. तिहेरी फळ कर्माचे बरे वाईट मिश्रित, त्यागहीनास ते लाभे संन्यासी मुक्त त्यातुनी. ऐक तू मजपासूनी ज्ञात्यांचा कर्मनिर्णय, परभारेची हे कर्म करीती पाच कारणे. अधिष्ठान अहंकार तशी विविध साधने, वेगळाल्या क्रिया नाना दैवते येथ पाचवे. काया वाचा मने जे जे मनुष्य करीतो जगी, धर्माचे वा अधर्माचे त्याचीही पाच कारणे. तेथ जो शुद्ध आत्म्यास कर्ता मानुनी बैसला. संस्कारहीन तो मूढ तत्त्व नेणेची दुर्मती. नसे त्यास अहंभाव नसे बुद्धीत लिप्तता. मारी विश्व जरी सारे न मारीची न बांधिला. ज्ञाता ज्ञेय तसे ज्ञान तिहेरी कर्मबीज हे. क्रिया करण कर्तृत्व कर्मांगे तीन त्यातुनी. ज्ञाना कर्मात कर्त्यात त्रिगुणी तीन भेद जे. रचिले ते कसे ऐक गुणतत्त्वज्ञ वर्णिती. भूतमात्रात जे पाहे भाव एक सनातन. अभिन्न भेदलेल्यात जाणते ज्ञान सात्विक. भेदबुद्धीस पोषूनी सर्व भूतात पाहते. वेगळे वेगळे भाव जाणते ज्ञान राजस. एका देहात सर्वस्व मानुनी गुंतले वृथा. भावार्थहीन जे क्षुद्र जाणते ज्ञान तामस. नेमिले जे न गुंतूनी रागद्वेष न राखता. केले निष्काम वृत्तीने कर्म ते होय सात्विक. धरुनी कामना चित्ती जे अहंकारपूर्वक. केले महाखटाटोपे कर्म ते होय राजस. विनाश वेच निष्पत्ती सामर्थ्यहीन पाहता. आरंभिलेची जे मोहे कर्म ते होय तामस. निस्संग निरहंकार उत्साही धैर्यमंडित. फळो जळो चळे ना तो कर्ता सात्विक बोलिला. फलकामुक आसक्त लोभी अस्वच्छ हिंसक. मारिला हर्ष शोके तो कर्ता राजस बोलिला. स्वच्छंदी क्षुद्र गर्विष्ठ घातकी शठ आळशी. दीर्घसूत्री सदा खिन्न कर्ता तामस बोलिला. बुद्धीचे भेद जे तीन धृतीचे हितसेची जे. गुणानुसार ते सारे सांगतो वेगवेगळे. अकर्तव्ये बंधभय कर्तव्ये मोक्ष निर्भय. जाणे सोडू धरू त्यास बुद्धी सात्विक ओळख. कार्याकार्य कसे काय काय धर्म अधर्म तो. जी जाणू न शके चोख बुद्धी राजस ओळख. धर्म मानी अधर्मास अंधारे भरलीयसे. अर्थ जी उलटा देखे बुद्धी तामस ओळख.
जी इंद्रिये मन प्राण ह्यांचे व्यापार चालवी. समत्वे स्थिर राहुनी धृती सात्विक जाणती. धर्मार्थ काम सारेची चालवी सोय पाहुनी. बुडवी जी फलाशेत धृती राजस जाणती. निद्रा भय न जी सोडी शोक खेद तसा मद. घाली झापड बुद्धीस धृती तामस जाणती. तिन्ही प्रकारचे आता सांगतो सुख ऐकते. अभ्यासे गोड जे होय दुःखाचा अंत दाखवी. जे कडू विख आरंभी अंती अमृततुल्यची. आत्म्यात शुद्ध बुद्धीस लाभले सुख सात्विक. आरंभी गोडसे वाटे अंती मारक जे विख. भासे विषय संयोगे इंद्रिया सुख राजस. निद्रा आळस दुर्लक्ष ह्यांनी आत्म्यास घेरुनी. आरंभी परिणामीही गुंगवी सुख तामस. इथे पृथ्वीवरी किंवा स्वर्गी देवादिकांतही. काही कुठे नसे मुक्त प्रकृतीच्या गुणांतुनी. ब्राह्मणादिक वर्णांची कर्मे ती ती विभागिली. स्वभावसिद्ध जे ज्याचे गुण त्यांस धरूनिया. शांती क्षमा तपश्रद्धा ज्ञान विज्ञान निग्रह.
ऋजुता आणि पावित्र्य ब्रह्मकर्म स्वभावता.
शौर्य धैर्य प्रजारक्षा युद्धीही अपलायन. दातृत्व दक्षता तेज क्षात्रकर्म स्वभावता. शेती व्यापार गोरक्षा वैश्यकर्म स्वभावता. करणे पडली सेवा शूद्रकर्म स्वभावता. आपुल्या आपुल्या कर्मी
दक्ष तो मोक्ष मेळवी.
ऐक लाभे कसा मोक्ष स्वकर्मी लक्ष लावुनी. जो प्रेरी भूतमात्रास ज्याचा विस्तार विश्व हे. स्वकर्म कुसुमी त्यास पूजिता मोक्ष लाभतो. उणाही आपुला धर्म परधर्माहुनी बरा. स्वभावे नेमिले कर्म करी तो दोष जाळितो. सहज प्राप्त ते कर्म न सोडावे सदोषही. दोष सर्वची कर्मात
राहे अग्नीत धूर तो.
राखे कुठे न आसक्ती जिंकुनी मन निस्पृह. तो नैष्कर्म्य महासिद्धी पावे संन्यास साधुनी.
सिद्धीस लाभला ब्रह्म गाठी कोण्या परी मग. ज्ञानाची थोर ती निष्ठा ऐक थोड्यात सांगतो. बुद्धी सात्विक जोडूनी धृतीचा दोर खेचुनी शब्दादि स्पर्श टाळूनी रागद्वेषांस जिंकुनी चित्त वाचा तनु नेमी एकांती अल्प सेवुनी घडला ध्यान योगात दृढ वैराग्य लेऊनी बळदर्प अहंकार कामक्रोध परिग्रह ममत्वासह सोडूनी शांतीने ब्रह्म आकळी. ब्रह्म झाला प्रसन्नत्वे न करी शोक कामना पावे माझी पराभक्ती देखे सर्वत्र साम्यजी. भक्तीने तत्वता जाणे कोण मी केवढा असे ह्या परी मज जाणूनी माझ्यात मिसळे मग. करूनिही सदा कर्मे सगळी मज सेवुनी पावे माझ्या कृपेने तो अवीट पद शाश्वत. मज मत्पर वृत्तीने सर्व कर्मे समर्पुनी समत्व न ढळू देता चित्त माझ्यात ठेव तू. मग सर्व भये माझ्या कृपेने तरशील तू. मीपणे हे न मानुनी पावशील विनाशची. म्हणसी मी न झुंजेची हे जे मीपण घेऊनी तो निश्चय तुझा व्यर्थ स्वभाव करवीलची. स्वभाव सिद्ध कर्माने आपुल्या बांधिलास तू. जे टाळू पाहसी मोहे अवश्य करीशील ते. राहिला सर्व भूतांच्या हृदयी परमेश्वर. मायेने चाळवी त्यांस जणू यंत्रात घालुनी. त्या तेची सर्व भावे तू जाई शरण पावसी. त्याच्या कृपाबळे थोर शांतीचे स्थान शाश्वत. असे गूढाहुनी गूढ बोलिलो ज्ञान मी तुझ. ध्यानी घेऊनी ते सारे स्वेच्छेने योग्य ते करी. सर्व गूढातले गूढ पुन्हा उत्तम वाक्य हे. हितार्थ सांगतो ऐक फार आवडसी मज. प्रेमाने ध्यास घेऊनी यजी मज नमी मज.
प्रिय तू मिळसी माते प्रतिज्ञा जाण सत्यही. सगळे धर्म सोडूनी एका शरण ये मज. जाळीन सर्व मी पापे तुझी शोक करू नको. न कथी हे कधी त्यास तपोहीन अभक्त जो.
श्रवणेच्छा नसे ज्यास माझा मत्सर जो करी.
सांगेल गुज हे थोर माझ्या भक्तगणात जो. तो त्या परमभक्तीने मिळेल मज निश्चित. कोणी अधिक त्याहुनी माझे प्रिय करीचिना. जगी आवडता कोणी न होय मज त्याहुनी. हा धर्मरूप संवाद जो अभ्यासील आमुचा. मी मानी मज तो पूजी ज्ञानयज्ञ करुनिया. हे ऐकेलही जो कोणी श्रद्धेने द्वेष सोडुनी. पावेल कर्मपूतांची तोही निर्वेद सद्गती. तू हे एकाग्र चित्ताने अर्जुना ऐकिलेस की. अज्ञानरूप तो मोह गेला संपूर्ण की तुझा. अर्जुन म्हणाला, मोह मेलाची तो देवा कृपेने स्मृती लाभली. झालो निशंक मी आता करीन म्हणसी तसे. संजय म्हणाला, असा कृष्णार्जुनांचा हा झाला संवाद अद्भुत.
थोरांचा ऐकिला तो मी नाचवी रोमरोम जो.
व्यासदेवे कृपा केली थोर योग रहस्य हे. मी योगेश्वर कृष्णाच्या मुखे प्रत्यक्ष ऐकिले. हा कृष्णार्जुन संवाद राया अद्भुत पावन. आठवूनी मनी फार हर्षतो हर्षतोची मी. स्मरूनी पहुते रूप हरीचे अति अद्भुत. राया विस्मित होऊनी नाचतो नाचतोची मी. योगेश्वर जिथे कृष्ण जिथे पार्थ धनुर्धर. तिथे मी पाहतो नित्य धर्मश्री जय वैभव. अध्याय अठरावा समाप्त.